पारोळा येथील भडगाव रस्त्यावरील वाघरे फाट्याजवळ सोयगावहून धुळे जाणाऱ्या बसला मालवाहतूक टेम्पोने धडक दिली. या अपघातात दुर्दैवाने टेम्पो चालकाचा जागीच मृत्यू झाला, तर बस चालक वाहकासह 38 प्रवासी जखमी झाल्याची घटना दिनांक 20 रोजी दुपारी 12 वाजता घडली. यातील दोघांची प्रकृती गंभीर आहे. पारोळा ते भडगाव रस्त्यावरील काम चालू असताना वाघरे फाटाजवळ सोयगाव BT 1984 आणि पारोळाकडून भडगावकडे जाणाऱ्या मालवाहतूक टेम्पो MH 19 CY 1606 यांच्यात भीषण अपघात झाला. यामध्ये एक ठार तर 42 जखमी झाले आहे. टेम्पो चालक उंदीरखेडा येथील पंकज नथू पाटील यांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली, तर अपघातात 41 जणांची जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. यामध्ये मीराबाई पंढरीनाथ सोनवणे, वयवर्ष 55, राहणार सोयगाव, शांताबाई भावलाल राठोड, भावलाल भोपा राठोड, कृष्णा अरुण राठोड, धुळ्यातील यशवंत नगरमधील नीलाबाई घनश्याम मिरसागर, नशिबा बी शुभ शहा फकीर अजमल शंकर पाटील, धुळ्याचा लालबाग नगरमधील रुबिना किरण खाटीक, हनुमंत खेडे येथील सजनाबाई रघुनाथ पाटील, अमळनेर तालुक्यातील 10 येथील गोपाल दयाराम पाटील, भडगाव येथील मनोहर साजन पाटील, रमेश चौधरी, भडगाव येथील गणपत रामसिंग पाटील, ढेकू येथील मीराबाई व रिटेक. गणपत रामसिंग पाटील, ढेकू येथील मीराबाई रघुनाथ सोनवणे, रघुनाथ सोनवणे, संतोष मोरे असे एकूण 42 प्रवासी जखमी झाले असून अपघाताची माहिती मिळताच पारोळा पोलीस स्टेशन वाघे येथील सामाजिक कार्यकर्ता, सरपंच तसेच तातडीने रुग्णालयात दाखल केलेले त्यांच्यावर doctor Prashant Ranale, doctor Sunil Paroche, doctor Prashant Sonawane, doctor Jitendra Patil, doctor Ganesh Pole तसेच प्रतिमा मोराडी, पंकज पाटील, प्रतिमा मुराडी, मंगलाबाई त्रिवेणे, शोभा बोरसे, भूषण पाटील, विशाल गोयल, महेश वगा आदी कर्मचाऱ्यांनी जखमींचा उपचार केला असून काही रुग्णांना बाहेरगावी पाठवण्यात आले आहे. या अपघातात दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झालेले असून मृतक टेम्पो चालक पंकज पाटील याच्या पश्चात आई, वडील, पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. पुढील पारोळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक, कर्मचारी वृंदांनी सहकार्य करून उपचारासाठी पुढे हलवले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.